नमस्कार मित्रांनो, मी विशाल उबाळे. मित्रांनो, मतदार महिलांना आकर्षित करण्यासाठी महायुती सरकारने एक मोठी योजना जाहीर केलेली आहे. ती योजना म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत 21 ते 60 वर्ष वयोगटामधील पात्र महिलांना प्रति महिना 1500 रुपये प्रत्येकी मिळणार आहे. तर या योजनेमध्ये कोण पात्र राहणार आहे, तसेच या योजनेचा फॉर्म कसा भरायचा याची माहितीसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लाडकी बहीण योजना याविषयी काय सांगितले आहे हे आपण थोडक्यात या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महत्वाकांक्षी आणि व्यापक योजना आज मी घोषित करत आहे. महिलांचे आर्थिक स्वातंत्र्य व स्वावलंबन, आरोग्य व पोषणासहित सर्वांगीण विकासासाठी या योजनेअंतर्गत वय 21 ते 60 वर्ष वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा 1500 रुपये प्रदान करण्यात येतील.
तर मित्रांनो, या योजनेसाठी कोणत्या महिला पात्र राहणार आहे, तसेच अटी व शर्ती काय राहणार आहे व या योजनेसाठी फॉर्म कसा भरायचा याची माहिती आपण आपल्या चॅनलवरती सर्वात आधी घेऊन येणार आहोत. कारण आता तर सध्या तरी या योजनेची फक्त घोषणा करण्यात आलेली आहे. या योजनेविषयी आता GR निघेल. GR निघाल्यानंतर त्या GRमध्ये कोणत्या महिलांसाठी काय अटी व शर्ती दिलेल्या आहे, तसेच कोणत्या महिला या योजनेसाठी पात्र राहणार आहे, तसेच या योजनेसाठी अर्ज कसा भरायचा याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपण अपलोड करणार आहोत. त्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तो व्हिडिओ तुम्हाला बघून तुम्ही घरबसल्या तुमचा फॉर्म भरू शकता. तर अशी महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच ही माहिती इतर मित्रांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.